नमस्कार, मी श्रुती गुरुनाथ भळेकर, दहिसर मुंबईहून बोलते. मला 1-1.5 वर्षापूर्वी टाचदुखीचा त्रास सुरू झाला होता आणि त्याच्या आधी व्हर्टिगोचा पण 2 वेळा अटॅक आले होते मला. आणि त्याचा म्हणजे खूपच त्रास व्हायचा व्हर्टिगोचा, उलट्या, म्हणजे त्याचं जनरली असतं की झोपून राहिलं तर आराम, उठलं की उलट्या होतात किंवा वन साईड बॅलन्स जातो, ते सुरू झालेलं. आणि नंतर टाचदुखी सुरू झाली, ती पण म्हणजे खूप मला पाय टेकवता पण येत नव्हता जमिनीवर, एवढा त्रास. मग एक दिवस मी टीव्हीवर निरामयची ॲड बघितली आणि मग तो प्रोग्राम मी फॉलो केला. तर तो 1, 2, 3 महिन्यापर्यंत मी तो प्रोग्राम फॉलो केला, कारण काय विश्वास बसत नव्हता की हे असं असेल का, हे कसं असू शकेल, असं म्हणजे माझ्या मनात खूप शंका यायच्या. तर मग 2-3 महिने मी बघितला प्रोग्राम. मग एक दिवस म्हटलं की नाही बघूया, जाऊन तर बघूया काय होतं आहे ते. म्हणून मी त्यांना फोन केला, अपॉइंटमेंट घेतली आणि सरांकडे गेले आणि माझी ट्रीटमेंट सुरू झाली. त्यांना सगळं मी हे सांगितलं समजावून की असा असा त्रास आहे, चिडचिडेपणा होता वगैरे, ते सगळं सगळं मी सांगितलं त्यांना. आणि त्यांनी ट्रीटमेंट सुरू केली आणि एक 15 दिवसात मला असं म्हणजे म्हणतात ना रुपयातला 4 आणा, तसं थोडंसं एक आराम पडायला सुरुवात झाली मला. मग माझा विश्वास बसत गेला की नाही हे करून बघूया आपण, थोडे दिवस तरी करून बघूया. आणि मग 4-6 महिन्यापर्यंत झाले. 6 महिन्यापर्यंत मला खूप आराम पडला, म्हणजे खूपच आराम. आणि सर मला समोरूनच सांगायचे की नाही तुम्ही एकदम ॲब्सोल्युटली बरे आहेत, असं आहे तसं आहे. परत मग आणि 2 महिने मला ट्रीटमेंट घ्यायला सांगितली त्यांनी. आणि मग सरांनी स्वतः सांगितलं की आता तुम्हाला काही त्रास नाही, ॲब्सोल्युटली तुम्ही बरे आहात आणि ट्रीटमेंट बंद करा. तेव्हा मी ट्रीटमेंट बंद केली आणि आता त्या गोष्टीला झालेत आता 1.5 वर्ष, 2 वर्ष झाली आहेत. ॲब्सोल्युटली मी बरी आहे, अजून काही मला त्रास नाही, काही नाही, काही नाही, एकदम बरी आहे मी.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे स्वयंपूर्ण उपचार. आजच संपर्क साधा.